TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं हार्दिक आहे स्वागत आहे. बघा, निपाह, झिका आणि त्यानंतर डेंग्यू ह्या आजाराविषयी या व्हिडिओमध्ये पाहू. ओके, तर बघा, आपण सगळे विषाणू व विषाणूपासून होणारे आजार पाहतो आहोत. त्यामध्ये निपाह पाहूया. विषाणूजन्य आजार, संपर्कजन्य आजार म्हणजे एकमेकाच्या संपर्कातून होणारा आजार. ओके, कोणत्या विषाणूमुळे होतो? तर निपाह विषाणू हा निपाह विषाणूमुळे होतो. हेनिपॅव्हायरस हे असं नाव आहे. जगात सर्वप्रथम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आढळलं आणि मलेशिया देशातील कंपुंग सुंगई येथील निपाह नावाच्या गावात हा विषाणू सापडला. निपाह गावाच्या नावावरून त्यांचे नाव निपाह ठेवले. ओके, म्हणून त्याचा म्हणजे कसं निपाह गावात आढळला म्हणून या विषाणूला म्हणजे हे आजार जो होतो त्याला निपाह नाव ठेवले. भारतात मे दोन हजार अठरामध्ये कोझिकोडे राज्य केरळ या ठिकाणी आढळला. ओके, रोगाची लक्षणे ताप, डोकेदुखी, विस्मरण, आळस येणे, कोमात जाणे आणि मृत्यू, शेवटी मृत्यू. लक्षात घ्या, लक्षणावरून आजार असं विचारलेलं आहे. प्रसार डुक्कर, वटवाघूळ, दूषित फळांमधून पसरतो. औषधे ह्युमन मोनोक्लोनल अँटीबॉडी एम एकशे दोन पॉईंट, ठीक आहे, ती काय लक्षात आहे, एवढं लक्षात ठेवा. यावर प्रश्न आलेला नाहीच, म्हणजे मी म्हणत नाही आलेला नव्हताच. ओके, काळजी, निपाह विषाणूचा संसर्ग झालेले डुक्कर, प्राणी, दूषित फळे खाल्ल्यामुळे हा आजार पसरतो. ओके, अनेकदा रात्रीच्या वेळी फिरणारी वटवाघळे झाडाला लागलेली फळे अर्धवट खाऊन सोडून देतात. अशी फळे खाल्ल्यामुळे निपाहाची लागण होते. ओके, हे लक्षात घ्या. निपाह झालेल्या व्यक्तीच्या संपर्कात आल्यामुळे सुद्धा हा आजार होतो. निपाह संसर्ग टाळण्यासाठी झाडावरून पडलेली कुठलेही फळ खाऊ नये. ओके, दक्षिण पूर्व आशिया आणि आफ्रिका खंडात निपाह विषाणूचा प्रसार करणाऱ्या वटवाघळाच्या अनेक प्रजाती आहेत. वटवाघळे अनेकदा केळी, खजूर, आंबा, रसदार फळे अर्धवट खाऊन सोडून देतात. त्यामुळं खाली पडलेलं जे अर्धवट फळ असेल ते खाऊ नये, लक्षात घ्या. मृत्यूचे प्रमाण चौऱ्याहत्तर पॉईंट पाच टक्के, म्हणजे शंभर लोकांना झाला तर चौऱ्याहत्तर लोकांचा मृत्यू होत असतो. म्हणजे बघा, डेंजर आहे. परिणाम काय होतो निपाहमुळे? मेंदूज्वर होतो. ओके, भारतात सर्वप्रथम कुणी शोधला आहे? निपाह विषाणूचा सर्वप्रथम शोध पुण्यातील राष्ट्रीय विषाणू संस्थेच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी जी पुण्याला आहे येथील संशोधकांनी लावला. एन I व्हीमध्ये काही वर्षापूर्वी रक्त नमुने एलायझा चाचणीसाठी आले होते, त्यावेळी संशोधकांनी निपाह विषाणूचा सर्वप्रथम शोध लावला. आता तशाच विष प्रकारचा आजार नंतर आहे झिका या आजाराविषयी पाहू. तो देखील विषाणूजन्य आहे. ओके, विषाणूजन्य आजार हा जो आजार आहे डास एडिस इजिप्ती हा डास चावल्यामुळे झिकाचा विषाणू पसरतो. एडिस इजिप्तीमुळे डेंग्यू व चिकुनगुनिया पसरतो. प्रथम आढळला एकोणीसशे सत्तेचाळीस साली. पहिल्यांदा कोणत्या प्राण्याला सॉरी कोणत्या प्राण्यामध्ये आढळला? तर रिसस जातीच्या माकडामध्ये आढळला. पहिल्यांदा कोणत्या देशात आढळला? युगांडा येथील झिगा जंगलात. आजार प्रसाराचे माध्यम डास चावल्यामुळे, शारीरिक संबंधामुळे, दूषित रक्त दिल्यामुळे. ओके, हे प्रसाराचं माध्यम देखील लक्षात ठेवत चला बरं का, की काय का नाही. आपण सगळे पी वाय क्यू पाहणार आहोत हे देखील लक्षात घ्या, इयर वाईज पाहणार आहोत. रोगाची लक्षणे: ताप येणे, अंगावर व्रण उठणे, खाज येणे, डोकेदुखी, अंगदुखी, डोळे येणे, डोळे लाल होणे. ओके, मात्र ऐंशी टक्के लोकांना काहीच त्रास होत नाही. ओके, हे एक लक्षात घ्या. सर्वाधिक धोका कोणाला? गर्भवती महिला व गर्भवती बालकांना. मायक्रोसेफॅली झिका विषाणूमुळे झिका विषाणूमुळे गर्भातील बाळाच्या मेंदूची वाढ खुंटते, मेंदू विकसित न झालेला बाळ जन्माला येते, यालाच मायक्रोसेफॅली असे म्हटले जाते. ब्राझील देशात दोन हजार पंधरा सोळा दरम्यान साडेतीन हजार बालकांना मायक्रोसेफॅली झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. ओके, पुढे भारतात झिकाचा पहिला रुग्ण आढळला. आता हे जे आहे ते सर्वप्रथम आढळलेलं आहे दोन हजार सतरामध्ये गुजरात अहमदाबाद येथे. त्यानंतर एकवीसमध्ये देखील चर्चा चालू झाली होती झिकाचा व्हायरस आलेला आहे असं, त्यावेळेस केरळ राज्यात आढळला होता. ओके, ह्यावर आता काही एवढं फोकस करू नका दोन हजार एकवीसचं, हे मात्र दोन हजार सतरा गुजरात राज्यामध्ये अहमदाबाद शहरात. ओके, हे लक्षात राहू द्या. परिणाम मेंदू व मज्जासंस्थेवर होतो. या विषाणूमुळे डेंग्यू व चिकनगुनिया सदृश आजारही संभवतो. यामुळे मज्जासंस्थेला ग्लुलेन बॅरी सिंड्रोम हा गंभीर आजार होऊ शकतो. झिकामुळे आरोग्य आणीबाणी देखील जाहीर करण्यात आली होती. दोन हजार सोळा साली अमेरिकेत झिका विषाणू इतक्या झपाट्याने पसरला होता की जागतिक आरोग्य संघटनेने तात्काळ सार्वजनिक आरोग्यबाणी आरोग्य आणीबाणी जाहीर केली होती. कोविडमुळे देखील आरोग्य आणीबाणी जाहीर केली होती, हे तर तुम्हाला माहीत आहे. झिका विषाणूवरील औषध भारत बायोटेकने विकसित कर केल्याचा दावा केला होता. हैदराबाद येथील कंपनी आहे. निदान झिका निश्चित निदानासाठी रक्त, लघवी, लाळ, वीर्य इत्यादींचा प्रयोग शाळेत चाचणी घेतली जाते. दोन हजार एकवीसमध्ये आढळ प्रथम रुग्ण केरळमध्ये. ठीक आहे. महाराष्ट्रात झिकाचा पहिला रुग्ण गाव बेलसर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, पन्नास वर्षीय महिलेस. ते दोन हजार एकवीसमध्ये फक्त एक अपवाद राहू द्या की कशा प्रकारे महाराष्ट्रात हे झालं होतं. ओके, चिकनगुनिया हा आजार बघा, चिकनगुनिया आजार विषाणूजन्य आहे आणि अल्फा व्हायरस या विषाणूमुळे होत असतो. कोणत्या डासामार्फत प्रसार होतो? Aedes aegypti. भारतात एक काळ होता की चिकनगुनिया खूप लोकांना झालेला होता. रोगाचे प्रथम वर्णन मारॉन रॉबिन्सन आणि ल्युमस्कन यांनी केले होते. शोध एकोणीसशे त्रेपन्न साली लागला. कोणत्या देशात सर्वप्रथम आढळला? तर टांझानिया, आफ्रिका खंडात ओके, चिकनगुनिया हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? स्वहिली भाषेत. स्वहिली भाषेत सांधेदुखीमुळे रुग्ण वाकून जातो, ही चिकनगुनिया म्हणजे स्वहिली भाषेतील अर्थ आहे. अर्थ वाकून जाणे, चिकनगुनिया नाव पडले. ओके, चिकनगुनिया स्वहिली भाषेतील. भारतात पहिल्यांदा उद्रेक एकोणीसशे त्रेसष्ट साली कोलकाता शहरात झालेला आहे. यावर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर चिकनगुनिया बघा, ही जी सिमटम्स आहेत, लक्षणे आहेत, कमी मुदत मुदतीचा म्हणजे कमी कालावधीचा जो असतो तीव्र ताप असतो, डोकेदुखी, अंगदुखी, तीव्र सांधेदुखी, काही रुग्णांच्या अंगावर पुरळ. वरील लक्षणे सात ते दहा दिवस या कालावधीसाठी असतात. उर्वरित पंधरा ते वीस टक्के रुग्णांचे सांधे दुखण्याचे प्रमाण दहा दिवस ते जवळपास तीन महिन्यापर्यंत राहते. डेंग्यूप्रमाणेच लक्षणे चिकनगुनियाचे आहेत. वयोगट आणि लिंग, सर्व वयोगटातील पुरुष व स्त्री यांना होत असतो. प्रौढ व्यक्तीमध्ये आजाराचे प्रमाण जास्त आहे. औषधे, चिकनगुनियासाठी विशेष असे औषध उपलब्ध नाही. सांधेदुखीसाठी वापरण्यात येणारी औषधे यासाठी वापरले जातात. त्यामध्ये अँटीपायरेटिक्स, ॲनाल्जेसिक अशा प्रकारचे काही औषधे आहेत. त्यानंतर काळजी काय घेतली पाहिजे? या आजाराचे औषधोपचारामध्ये स्टेरॉइड्स वापरणे घातक, प्रतिजैविके वापरण्याची आवश्यकता नाही. प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे काळजी काय घेतली पाहिजे, तर सर्वप्रथम डास उत्पन्न होणार नाहीत म्हणजे पैदास होणार नाही याची काळजी घ्यावी, म्हणजे स्वच्छता ठेवावी. पाण्याचे साठे आठवड्याला एकदा रिकामे करावेत. जे पाणी आठवड्याला रिकामे करता येणार नाहीत अशा पाण्याच्या साठ्यात टेमिफॉस कीटकनाशक योग्य प्रमाणात फवारावे. लक्षात राहू द्या. गप्पी मासे सोडणे यावर देखील आलेला आहे प्रश्न. त्यानंतर चिकनगुन्याची लक्षणे जरी डेंग्यूसारखी असली तरी हेमोरेजिक फिवरची अवस्था मात्र या रोगात त्यात जवळजवळ कधीच दिसत नाही, जी डेंग्यूमध्ये होते. त्यामुळे चिकनगुन्यामुळे सहसा मृत्यू ओढवत नाही. चिकनगुन्याचे उद्रेक कधी कधी झाले ते एकोणीसशे त्रेसष्ट साली कोलकाता येथे, एकोणीसशे चौसष्टमध्ये चेन्नई, पॉंडिचेरी, विशाखापट्टणम या भागात, एकोणीसशे पासष्ट साली राजमुंद्री, काकीनाडा, नागपूर, एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये बार्शी, महाराष्ट्र. हे प्रश्न यापूर्वी आलेला आहे. पुढचा जो प्रश्न आहे आपला डेंग्यू या आजाराविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक वगैरे आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि नाईंटी नाईन ते एकशे एकोणपन्नास रुपयाला कोर्स आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता, जो मेंटरशिप प्रोग्राम आहे. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.